nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात आणि महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ बुलढाणा जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी आज मंगळवारी बुलढाणा जिल्हा बंदचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला आता संमिश्र प्रतिसाद बघायला मिळतोय. सकाळपासूनच जिल्ह्यातील अनेक शहरात बंदचा परिणाम जाणवत आहे. जिल्ह्यातील काही भागात शहरातील शाळा बंद असून ग्रामीण भागातील ST bus व्यवस्था सुद्धा कोलमडली आहे. मात्र लांब पल्ल्याच्या ST buses सुरू आहेत. आज सकाळपासूनच जिल्ह्यातील सर्वात मोठं शहर असलेल्या खामगाव शहरात सर्व शाळा बंद असून सर्वत्र रस्त्यावर शुकशुकाट दिसत आहे. मात्र शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद, नांदुरा आणि मलकापुरातील बाजारपेठा सुरू असल्याचं दिसून आलं, तर शाळाही सुरू होत्या. एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांकडून बंद पाळण्यात येत असून त्याला संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी खामगाव शहरातील सर्व हिंदू संघटनांनी एकत्र येऊन उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी यांना निवेदन देण्यात आलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.